सत्यपतिव्रता असणारी सीता सीता अधर्माला वागली म्हणून त्यावेळेला ही नामाची शक्ती जी होती ती नामाची शक्ती मावळला गेली आणि ती कोणत्याच प्रकारचं रामाचं नाव येत नाही म्हणून मारुतराय रागावले.
रागे कापत थरथर दात खातसे करकरा, डोळे भवनी गरगर रोम थरथरा थरकती.
आता रावणाचं म्हणजे मारुतरायाचं शरीर रागानं थरथर थरथर कापायला लागलेलं आहे. मारुतराय करकरदात खायला लागलेले आहेत. रागामान होऊन मारुतराय मोठमोठे डोळे विटकारून त्यावेळेला घर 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 डोळे फिरवतात आणि मारुतरायाचा राग अनिवार्य झाला असून मारुतरायानं विचार काय केला ते ऐकू पुढे.
दोघा मारावया कडाडी वळली पुच्याची पै वेडिया, रागे पिंजारली दाडी शेंडी तडतडी हनुमंताची.
दोघा मारावया कडकडाडी. आता रावण आला आणि सीतेला मारायचं म्हणून मारुतरायाचा राग अनिवार्य झालेला आहे. मारुतरायाच्या एका प्रकारचं अंगावर केस थाट उभं राहिलेले आहेत. मारुतराया करकरदात खाऊन आपल्या शेतीचा आकडा उभा करून एका टपूत या दोघांना मारतो असा विचार करतात.
कोपा माझी हनुमंतई अतिशयसी बुद्धिवंत, ऐकता सुलोचना वृतांत इंद्रजित वाचला.
यावेळेला मारुतरायाला किती जरी राग आला तरी मारुतरायाला राग किती जरी राग आला तरी रागामध्ये रागाचं शांतमन करायचं. यावेळेला मारुतरायाला राग आलेला असताना शांत कशामुळे केला? मारुतरायानं विचार केला, माझ्या बरोबर रावणाचा मुलगा इंद्रजीत आणि सुलोचना पाहून भयंकर राग आलेला होता. राग येऊन सीतेला मारायचं तर इतक्याच वेळामध्ये त्यांचं भाषण ऐकून त्यांना मारायचं सोडून दिलं. तसला प्रकारे मारुतरायानं केलं.
आता कोप करू शांतई हा दुईचा ऐको मातई, विचारून शब्दा अर्थ निज कार्यार्थ साधवा.
मारुतरायानं रावण विचार केला, म्हणजे रागानं राजन भीक माग असते. रागानं असल्या प्रकारचं कोणाचं चांगलं केलं नाही, रागानं फार वाईट होतं. अहो या वेळेला या दोघांना मारण्याकरताना मला वेळ लागत नाही, परंतु या वेळेला यांना न मारताना यांचं मुकाट्यानं बसून हे दोघं जण काय काय बोलतात, यांच्या भाषण काय होतं हे ऐकून घेऊ आणि नंतर करू.
कोपालिया दुर्धर जयाचा लोम लोपे ना विचार तोची मोक्षगामी नर परमधीर तो एक.
परमधीर तो एक. किती जरी राग आला तरीही त्या माणसाचा राग काहीच अनर्थ करीत नाही. रागामध्ये शांत प्रकारचा करण्याची शक्ती मारुताच्या अंगामध्ये आहे.
कोपा माझी सावधान अवतार पुरुषाचे हे चिन्ह तेथे चालते ब्रह्मज्ञान जग पावन त्याचनी.
अहो अशा प्रकारचं ब्रह्मज्ञान ब्रह्मज्ञान म्हणजे कशाला म्हणा, किती जरी राग आला तरी राग शांत करून जो मनुष्य विचार करतो तोच अशा प्रकारचा साक्षात भक्त म्हणावं लागलं. आणि त्या विनयानं आपण थोडा राग शांत करावा आणि रावण आणि मंदोदरी काय काय बोलतात ते ऐकून घ्यावा असा विचार केला.
लोभ क्रोधाचे कारण तो हनुमंता नाही जाण या लागी क्रोधी सावधान रघुनंदन गुरुकृपा.
आता भगवान प्रभू रामचंद्राची कृपा असल्यामुळं माणसाला राग येण्याचं कारण असतं लोभ असतं. म्हणजे लोभामुळं त्यावेळेला तो मनुष्य असल्या प्रकारचा क्रोधिष्ठ होतो आणि लोभ असल्या प्रकार म्हणजे लोभ असल्या प्रकारचा धरल्यामुळं अनर्थ घडला जातो. तो लोभ माणसाच्या मनामध्ये किंचित नसल्यामुळं मारुतराया दोघांचं भाषण ऐकण्याकरताना तयार झाले.
कपिने कोप शांत करोनी दोहीच्या कथा ऐकाव्या कानी राहिलाचे गुप्त होनी सावधानी सादर.
सावधान आणि सादर, सादर सावधान म्हणजे लक्षपूर्वक आणि सादर म्हणजे चित्त देऊन ऐकणारे. मारुतराया मारुतरायानं त्या दोघांचं भाषण काय होतं, ते दोघं असणारे काय काय बोलतात हे ऐकण्याकरता मारुतरायानं खूप शांत केलेलं आहे.
मंदोदरी म्हणे लंकानाथ, दुष्ट स्वप्नमया देखिले आता, तेने पावल्या ती आकांत, ते सादरता अवधारी.
आता या ठिकाणी आता मारुतराया गुप्त रूपाने ऐकायला लागलेले आहेत आणि इकडं मंदोदरी आणि रावणाचं भाषण सुरू झालेलं आहे. मंदोदरी म्हणते, मालक मला अशा प्रकारचं स्वप्न पडलेलं आहे, गुप्त स्वप्न पडलेलं आहे आणि त्या स्वप्नामध्ये मला वाईट स्वप्न पडलेलं आहे, असे ती बोलायला लागली.
आईचे स्वप्न देखिले नयनी, पडले कवचा निर्दाळणी, तो पुरुषे निघोन्या सुखवनी, श्रीराम पत्नी शोधित.
आता मालक मला असं स्वप्न पडलं की ज्या पुरुषाने पडलंकेमध्ये जाऊन क्रोचेला मारलेला आहे आणि तोच पुरुष या ठिकाणी लंकेमध्ये आलेला आहे आणि लंकेमध्ये येऊन सीतेचा शोध घेण्याकरता फिरत आहे.